शहरातील महानगरपालिकेच्या सिद्धार्थ प्राणी संग्रहालयातील पिवळी वाघीण समृद्धी मागील आठवड्याभरापासून आजारी आहे. तिच्या किडनीचं फंक्शन व्यवस्थित काम करत नसल्याने तिने अन्न सोडलं आहे. तिच्यावरती उपचार सुरू असून तिला सलाईनद्वारे अन्न दिलं जात आहे. वाघांचे आयुष्य सरासरी 20 ते 22 वर्षांपर्यंत असते. समृद्धी वाघीण ही सध्या 14 वर्षांची. तिला 4 एप्रिल पासून महानगरपालिकेच्या प्राणी संग्रहालयातील दवाखान्यामध्ये पुढील उपचारासाठी ठेवण्यात आले आहे. समृद्धीचे रक्त तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले होते. त्यामध्ये तिच्या किडनी फंक्शन टेस्टमध्ये क्रिएटिनिन आणि ब्लड युरिया यामध्ये वाढ झाल्याचे दिसून आले. रक्ताच्या अहवालानुसार प्राणी संग्रहालय पशुवैद्यक यांच्या मार्गदर्शनाखाली समृद्धी वाघिणीवरती प्रतिदिनी उपचार करण्यात येत आहे. तिला सलाईन आणि प्रतिजैविक इंजेक्शन देण्यात येत आहे. समृद्धीच्या देखभालीसाठी काळजीवाहक नेमले असून ते 24 तास तिच्यावरती लक्ष ठेवून आहेत. सध्या तिची तब्येत स्थिर असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. 3 दिवसांपासून तिच्यावरती उपचार सुरू आहेत, मात्र तिच्या तब्येतीत सुधारणा होत नसल्याचं दिसून येत आहे. खायला अन्न दिले तरी ती खात नसल्याने चिंता व्यक्त केली जात आहे.